खरं तर तिरंगी लढत वसमतमध्ये पार पडणार आहे. आपल्यासोबत भाजपच्या प्रीती जैस्वाल आहेत. उद्या मतदान आहे, अ, काय परिस्थिती आहे भाजपची?
भाजपची परिस्थिती अतिशय चांगली झालेली आहे सध्या आणि सगळ्याच जनतेचा कौल हा भाजपकडे वळताना आपल्याला बघायला मिळत आहे. कारण की ज्या पद्धतीने आज प्रत्येक वार्डामध्ये खालच्या पॅनलमध्ये जेवढेही आमचे नगरसेवक उमेदवार उभे आहेत तर ते सर्वांचा प्रचार एकदम अतिशय चांगल्या पद्धतीने झालेला आहे आणि त्यामुळे याचा फायदा वरच्या अध्यक्षपदाच्या जागेला सुद्धा होताना दिसत आहे. कारण की प्रत्येक ठिकाणी ज्या प्रकारे लोकांशी आमची चर्चा चालू आहे, संवाद सुरू आहे, तर त्या सगळ्यांचं असं एक म्हणणं आलेलं आहे की जनतेमधून की आम्ही कमळालाच मतदान करणार. विशेष म्हणजे महिलांचं जे कौल आहे तो भाजपकडे राहणार आहे. कारण की लाडक्या बहिणींचे जे पैसे महिलांना मिळत आहे त्यामुळे महिला समाधानी आहेत. महिलांना अजून पण पुढे ही योजना चालू राहायला पाहिजे या उद्देशाने महिलांचा कौल हा भाजपकडे वळताना बघायला मिळत आहे. आणि उद्या जसं की मतदान आहे तर या मतदाना मतदानाच्या दिवशी महिला सगळ्या जास्तीत जास्त महिला निघून मतदान करतील आणि लाडक्या बहिणी ह्या सगळ्या जण सगळ्या जणी कमळाला मतदान करतील.
तुमच्या भाजपा उमेदवारावर महाविकास आघाडीच्या आरोप उमेदवारांकडून आरोप होतात की गाईचा नाद आहे, डॅडॅसचा नाद आहे, कसं बघता?
नाही, आता कसं आहे, निवडणूक आहे आणि निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आरोप प्रत्यारोप हे होतच असतात विरोधी पक्षाकडून, तर त्याच पद्धतीने हा त्यांच्यावर लावलेला आरोप आहे. हा कितपत खरं आहे ही गोष्ट आणि कितपत नाही तर याचा विचार तर जनते जनताच करणार आहे. कारण की असे जर एवढ्या खालच्या थराला तुम्ही जाऊन जर आरोप करत असाल तर हे योग्य नाही आहे.
तुमचा हिंदुत्ववादी पक्ष आहे, गाईचा नाद ठीक आहे.
नाही, गाई तर प्रत्येकाने पा पाळलीच पाहिजे. गाई ते त्यांचाच व्यक्तिगत प्रश्न आहे. त्यांना गाईचं गाई त्यांनी पाळलेली आहे आणि त्या गाईला ते चांगल्या पद्धतीने ठेवतात, त्याची पूजा अर्चना करतात, हे सगळ्या वसमतला माहिती आहे, सगळं महाराष्ट्रामध्ये जग जाहीर आहे ते. तर गाईला हिंदुत्ववादी म्हणूनच नाही, प्रत्येकाच्या शेतकऱ्याच्या घरी गाई आहे.
बरं. आणि ते मग ते काय म्हणतात ते डॅडॅसचं काय?
नाही, ती ती गोष्ट ख खरी नाही आहे. तर तो लावलेला एक आरोप आहे, त्यांची प्रतिमा मलिन करण्याचा तो एक भाग आहे आणि निवडणुकीमध्ये कुठेतरी भाजप पक्षाची ताकद आज वाढताना दिसत आहे, त्याच्यामुळे हे षडयंत्र विरोधी पक्षाकडून होतंय.
अं, काँग्रेसच्या आमदार जे आहेत विधान परिषदेच्या प्रज्ञा सातव यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आहे, कसं बघता?
खरं तर प्रज्ञाताई सातव यांच्यासोबत आम्ही काम केलेलं आहे. सर्वप्रथम तर त्यांना मी त्यांचं हार्दिक स्वागत करते पक्षामध्ये. आणि आज हिंगोली जिल्ह्यामध्ये प्रज्ञा प्रज्ञाताई सातव यांच्या माध्यमातून खरंच एक अजून भाजप या ठिकाणी वाढणार आहे, संघटन मजबूत होणार आहे.
कळमनुरीचा विषय असेल तर कळमनुरीमध्ये सुद्धा प्रज्ञाताई सातव यांचे बरेच समर्थक आहेत आणि काल त्यांनी मोठ्या संख्येने प्रज्ञाताई सातव यांच्यासोबत पक्षप्रवेश घेतलेला आहे. आणि त्याचमुळे येणाऱ्या काळामध्ये आता सत्ता सत्तेमध्ये पक्ष असल्यामुळे बऱ्याच काही गोष्टींचा त्या ठिकाणी कळमनुरीच्या जनतेला फायदा होणार आहे. आणि प्रज्ञाताई सातव यांची आपल्या आज पक्षात आल्यामुळे ताकद अजून वाढलेली आहे आणि त्या ठिकाणी जनतेचे चांगले कामं होतील आणि जिल्ह्यामध्ये सुद्धा संघटन अजून वाढेल. अजून मी म्हणजे येणाऱ्या काही दिवसामध्ये तुम्हाला हेही सांगते की चांगले काही माजी आमदार आहेत ते सुद्धा या पक्षामध्ये भाजप पक्षामध्ये येणार आहेत.
म्हणजे कोणते आमदार आहेत माजी आमदार?
आहेत ते आता वेळ आल्यावर तुम्हाला ज्या दिवशी त्यांचा जसा काल प्रज्ञाताई सातव यांचा प्रवेश झाला आपल्याला कळालं, त्या पद्धतीनेच पुढचे जे काही माजी आमदार आहेत ते पक्षामध्ये येतील त्यावेळेस तेही आपल्याला कळेल.
बरं, खरं तर तुम्ही सत्तेत आहात, आजही तुमचा स्वतंत्र मुख्यमंत्री होऊ शकतो आणि आता जर प्रज्ञा सातव यांना घेतले, भविष्यात जर भाजपा स्वतंत्र लढली तर कळमनुरीमध्ये कशी फाईट असेल?
खूप म्हणजे त्या ठिकाणी प्रज्ञाताई सातव यांना तर शंभर टक्के पक्षाकडून ताकद मिळणार आहे आणि याच्यात तर काहीच शंका शंका नाही आहे. ते आज इकडं आल्या आणि आज आमच्या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली काल त्यांनी प्रवेश केलेला आहे. बावनकुळे साहेब होते त्या ठिकाणी, रवींद्र चव्हाण साहेब त्या ठिकाणी होते आणि येणाऱ्या दिवसामध्ये प्रज्ञाताई यांना चांगलं एखादं मोठं पद भाजप पक्षामध्ये नक्कीच मिळेल आणि त्यांची ताकद त्या ठिकाणी वाढून पुढे येणाऱ्या काळामध्ये शंभर टक्के त्या ठिकाणी भाजपचा झेंडा फडकेल.
बरं, तुमच्या आता तुम्ही म्हणताय भाजपची परिस्थिती वसमतमध्ये चांगली आहे आणि भाजपाचे जे नगराध्यक्षाचे उमेदवार आहेत आणि न- त्याचे जे भाचे आहेत नगरसेवक उमे- जे उमेदवार नगरसेवक पदाचे, अ, त्यांनी एक वैजवाडी कुटुंब आहे त्यांची फुकट भाव जमीन मागितली, म्हणजे त्यांना अ, ध- धमकीत घेत आहेत ते की एकवीस लाखाला माझी जमीन देऊन टाक, नाहीतर मग तुला असं करतो तसं करतो, त्यांचा आरोप.
नाही, ती बाईट मी आपली पाहिलेली आहे. त्या बाईटमध्ये त्यांनी असाही उल्लेख केलेला आहे की त्यांना मान्यवर भाऊनी हेही सांगितलं की सध्या निवडणूक आहे आणि निवडणुकीनंतर हा विषय आपण क्लिअर करू, जर तुमच्या नावाने ही जमीन निघाली तर मी तुम्हाला देऊन टाकेल, असंही त्यांच्या बाईटमध्ये मी म्हटलं.
नाही, जमीन त्यांच्याच नावाने आहे, जमीन त्या शेतकऱ्याच्याच नावाने आहे, पण हे म्हणतायत की ही मला दे विक विका एकवीस लाखाला, नाही तर मग मी असं करतो तसं करतो, न- ती सव्वा कोटी रुपयाची जमीन.
तो विषय जो जमिनीचा आहे सध्या आज त्यांनी ही परिस्थिती तुमच्या माध्यमातून म्हणजे मीडियाच्या माध्यमातून लोकांसमोर ठेवलेली आहे, त्यांची काय परिस्थिती आहे ती आणि तो विषय काय आहे तो आज जनतेला कळालेला आहे. पण याच्या पाठीमागे किती कितपत सद सत्यता आहे हे आपण दुसऱ्याही बाजू कडून ऐकून घेतलं पाहिजे. आता ती दुसरी बाजू मान्यवर भाऊ आहेत, त्यांनाही तुम्ही हा जाऊन प्रश्न विचारा की काय सत्यता आहे या गोष्टीमध्ये.
बरं, नक्कीच अ, आपण पाहू शकतो की या होत्या भाजपच्या प्रीती जैस्वाल आणि अ, उद्या वसमत नगरपालिकेसाठी मतदान पार पडणार आहे आणि परवा निकाल देखील जाहीर होणार आहे, तेव्हा वसमत नगरपालिकेवर कुणाचा झेंडा फडकणार हे पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे. दिनेश कुलकर्णी, Yuvakranti news, Vasmat, Hingoli.